So good afternoon friends, welcome to Nikhil Nawar Vlogs. आज आहे फ्रायडे, आज आहे 6 तारीख आणि आजपासून मी डेली व्लॉगिंगसाठी स्टार्ट करत आहे. तर आज मी चाललो आहे कोकणात माझ्या सासरवाडीमध्ये गणपतीसाठी. तर आज मी तुम्हाला दाखवेल माझी जर्नी आणि आत्ता मला काही तयारी करायची जाण्यापूर्वी. तर चला एक एक आता तयारी करूया. सर्वात पहिल्यांदा आता मला करायची कटिंग, तर सर्वात पहिलं जाऊन कटिंग करून येतो. नंतर अजून काही गोष्टी घेऊन जायच्या आहेत गावी, तर त्या पण आता जाता जाता आपण परचेस करूयात आणि मग संध्याकाळपर्यंत निघूयात. तर तोपर्यंत आता चला तयारी करायला. तर फ्रेंड्स, मी आता आलेलो आहे कटिंग करून. हे पहा कशी झाली आहे कटिंग. ॲक्च्युली मला अशीच लागते, थोडेसे साईडनी बारीक लागतात आणि वरचे थोडेसे मोठे असे ठेवतो मी. आणि मला काही शॉपिंग करायची होती, मी मगाशी जसं बोललो होतो, तर माझे 2 टी शर्ट्स आणायचे होते, तर मी ते टी शर्ट्स घेऊन आलेत, सासऱ्यांसाठी घ्यायचे होते. तर हे पहा, हे 2 टी शर्ट्स घेतलेले आहेत. आणि आता अजून काही खायच्या गोष्टी घ्यायच्या आहेत, ते आता मी जातो, रेडी होतो, आंघोळ करतो पहिलं. आंघोळ केल्यानंतर आपण जे काय खायला घ्यायच्या गोष्टी त्या जाऊन घेऊन येऊयात. आणि मला नंतर जेवण पण करून घ्यायचं आहे आणि मग आल्यावरती ते जेवण पण करून घेतो. तर तोपर्यंत आता मी पाणी तापत ठेवतो, गिझर लावतो. तर आता फ्रेंड्स, मी माझी बॅग भरायला काढली आहे. मला जे जे काय गोष्टी घेऊन जायचे आहेत, माझे कपडे किंवा मोबाईल चार्जर्स, आणि माझी फक्त बॅग भरायची, त्यामुळे मी सगळं सामान काढून ठेवलं आहे. आता बॅग पॅक करूयात आणि आंघोळ करून काहीतरी जेवून घेतो, मग आपण खायला आणायला जाऊयात. हे बघा, हे माझे काही कपडे आहेत, इथे जीन्स आहेत, हे घरात घालायला टी शर्ट्स आहेत, जीन्स आहेत, काही टी शर्ट्स आहेत बाहेर जाताना फंक्शन असेल तर कुठे बाहेर जाताना. माझे अंडरगार्मेंट्स आहे, बॉडी स्प्रे घेतला आहे, ब्रश, वॉलेट, गॉगल, हे माझं व्लॉगिंगसाठी ॲक्सेसरीज आहेत. एक हेडफोन घेतला रात्री गाणी ऐकायला गाडीत. आणि ही माझी बॅग आहे. तर आता लवकरच टॉवेल पण आता वाळत घातलं आहे, वाळून झाल्यावरती ते टॉवेल पण पॅक करतो. आणि आज रात्री घरात हे जे मागं दिसतं तुम्हाला, हे ते भिंत पॉलिश केली आहे. आज याचं कलरिंगचं पण काम होईल. मग उद्यापासून गणपती आहेत, त्यामुळे विचार केला होता की ते पण पेंट करून घ्यावं. तर संध्याकाळपर्यंत ते काम पण आज पेंटिंगचं कंप्लीट होऊन जाईल. तर चला आता पहिलं आंघोळ करूयात.
आणि मग बाहेर जाऊन काय खायच्या गोष्टी आहेत त्या आपण घेऊन येऊयात. तर फ्रेंड्स, आता मी आंघोळ वगैरे करून रेडी झालेलो आहे. आता मी चाललो आहे ATMमध्ये कॅश काढायची आहे आणि जे खायला काय गोष्टी घ्यायच्या आहेत त्या आपण येता येता घेऊनच येऊ. तर चला बाईकवर जाऊयात. तर फ्रेंड्स, आता आलो आहे मी पार्किंगमध्ये. तर आता या दोन्ही माझ्या बाईक आहेत. तर तुम्हाला वाटतं ज्युपिटरच घेऊन जावं, कारण ज्युपिटरला कसं गिअर टाकायचं काय टेन्शन नाही, काय नाही. तर जाऊन येऊयात ATMमध्ये. तर येता येता काय काय खायला घ्यायचं ते पण घेऊन येऊयात. चला. तर फ्रेंड्स, आता मी आलो आहे घरी. हे बघा, हे बेकरीमधनं बेकरी प्रोडक्ट्स पण आणलेत आणि माझं ATMचं पण काम करून आलो आहे मी. आणि आता थोडंसं लेट झालं आहे मला, तर आता लगेच पॅकिंग करूयात आणि स्टँडवरती निघूयात. माझी आता किती 7:15ची बस आहे, तर निघूयात आता. थोडा दम लागला आहे, आलो आता घरी मी. चलो बाय. तर फ्रेंड्स, आता मी आलो आहे घरी. बॅग पॅक केलेली आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो. बॅग पॅक केली आहे. हे माझं जॅकेट आहे, ही पाण्याची बॉटल आहे आणि हे खायचं सामान आहे जे गावी घेऊन जायचं आहे. तर आता मी निघतोय, तर बघ भेटूया बस स्टँडवरती. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी आता पोचलो आहे कुडाळला. आता माझी एक गाडी येते, मी आता इकडनं आता घरी जाईल, फ्रेश होतो आणि मग तुम्हाला भेटतो. हे बघा मित्रांनो, गावातला पाऊस. अचानक पाऊस येतो, अचानक जातो, तर काही वेळाने परत ऊन पण पडेल. बघा किती जोरात आला, 2 मिनिटांमध्ये पाऊस आला. तर फ्रेंड्स, आता सकाळचे दुपारचे वाजले 2. मी आता आंघोळ वगैरे करून रेडी झालो आहे आणि हा आमचा घरचा गणपती बसवलेला आहे. कसं वाटतं डेकोरेशन नक्की कमेंटमध्ये सांगा. आणखी मॅडम पण रेडी झालेल्या आहेत आणि आता आरती आहे. आता सगळे गावातली सगळी लोकं येऊन आता आरती येते. आरती झाल्यानंतर मग जेवण वगैरे होईल. तर जसं काय काय होईल आज दिवसभरात ते सगळं तुम्हाला मी दाखवेलच. रेडी? तर फ्रेंड्स, आता जेवण वगैरे सगळं झालं आहे. मी रात्री माझी झोप पूर्ण नव्हती झाली ते म्हणून मी आता झोपून उठलो आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करतो. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.